तर जय भीम मित्रांनो, मी आहे सुमित कांबळे आणि ही आहे माझी आई. तर आई सांगाल, आजचा हा blog कशाबद्दल होणार आहे?
आमच्या गावामध्ये श्रामणेर संघ येणार आहे, त्यामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करायचं.
चला तर मग आपण जात आहोत आता श्रामणेर संघाचं स्वागत करण्यासाठी. तर पूर्ण blog पहा. तर ही आहे आपल्या गावची मंडळी आणि ही काय म्हणत आहे का? तर सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. चला आता पुढे जाऊया. मंडळी, बळेगाव येथून आपल्या भोगावमध्ये श्रामणेर संघाचं उपस्थिती झालेली आहे, त्याचं आगमन झालेलं आहे. तर पाहू शकता आपण कशा प्रकारे श्रामणेर संघ आलेला आहे.
व सर्व श्रामणेर संघाच्या स्वागतासाठी सर्वप्रथम फुलझाड लावण्यात आले आणि त्यानंतर श्रामणेर संघ
आता हा श्रामणेर संघ सर्व जात आहे आपल्या गावामध्ये. गंप्या भाऊ काय म्हणताय का? चला जाऊया गावात.
आपण जाऊया गावात.
गावात चला.
तर हा पूर्ण श्रामणेर संघ गावाकडे जाण्यासाठी गावच्या मुख्य रस्त्यावरून एका सरळ रेषेमध्ये चालत होते. पाहू शकता, आजूबाजूला बाहेरगावची पाहुणे मंडळीही आलेली आहे आणि तसेच आमच्या गावातीलही मंडळी आलेली आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ जो आहे तो आमच्या गावच्या मुख्य रस्त्यावरचाच असून पूर्ण गावातील मंडळी आलेली होती. त्यामध्ये गावचे सरपंच आणि बाकी गावची मंडळी होती. पाहू शकता, एकदम सरळ रेषेमध्ये चालत असलेले हे श्रामणेर संघ बळेगाव या गावामधून आमच्या गावाकडे आलेले होते आणि नंतरला काहीच वेळात आमच्या गावामध्ये त्यांचं आगमन झालं. पाहू शकता, पूर्ण श्रामणेर संघ हा आमच्या गावामध्ये प्रवेश करत आहे आणि या प्रवेशाचं वेळी आमच्या गावातील सर्व नागरिकही उपस्थित होते. त्यामध्ये आमच्या गावच्या महिला मंडळ असो पुरुष मंडळी असो वा लहान लहान बालके असो, त्यामध्ये माझी आईही पाहू शकता आपण, तीही आलेली होती. सर्वजण शुभ्र वस्त्र परिधान करून श्रामणेर संघाच्या स्वागतासाठी आलेली होती आणि योग्य अशा प्रकारे रांगोळी दारामध्ये टाकून त्यांच्या स्वागतासाठी सुंदर असे रांगोळीही टाकण्यात आलेल्या होत्या. आणि काही वेळातच आता गावामध्ये प्रवेश केलेला आहे. लहान लहान चिमुकल्यासुद्धा त्यांच्या पुढे फुलांचा वर्षाव करत आहेत, हातामध्ये टोपली घेऊन. आणि त्यानंतरला बौद्ध भिक्षूंचे आणि श्रामणेर संघाचे पाय धुतले गेले. योग्य प्रकारे गावातील महिला होत्या, त्यांनी सर्वांनी बौद्ध भिक्षूंचे पाय धुतले आणि जो काही श्रामणेर संघ होता त्यांचेही पाहू शकता. खूप जास्त प्रमाणात श्रामणेर संघ हा आलेला होता. त्यामध्ये सर्व महिला त्यांच्या पायावर पाणी टाकून त्यांचे पाय धुत होते. त्यांचं स्वागत करण्यासाठी सर्व महिला येत होत्या पुढे. सर्वांनी शुभ्र वस्त्र परिधान केलेले होते, पाहू शकता. सर्व महिला थांबलेल्या होत्या श्रामणेर संघाच्या आगमनासाठी आणि एक एक करून सर्व महिला श्रामणेर संघातील प्रत्येकी भिक्षूचे पाय धुत होते. त्यामध्ये माझी आईही थांबलेली होती. भिक्षू संघातील श्रामणेरांचे पाय धुण्याकरिता. त्यानंतर आईनेही श्रामणेर संघातील एका भिक्षूचे पाय धुतले सर्व महिलांबरोबर. आणि अशा प्रकारे सर्व महिलांनी एक एक करून संपूर्ण आलेल्या भिक्षूंचे पाय धुतले.
आपल्या आदर्शाला पुष्पार्पण घ्यावे आणि तसेच विजय स्तंभालाही पुष्पार्पण घ्यावे.
त्यानंतर पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यासाठी गावचे सरपंच भीमा कांबळे हेही आलेले होते व काही वेळातच त्यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून सुंदर अशा फुलांचा वर्षाव करण्यात आला. पाहू शकता आपण. आणि यावेळेस सर्व मंडळी उपस्थित होती. भोगाव, धानोरा तसेच बळेगाव येथील समस्त मंडळी ही उपस्थित होती.
मित्रांनो, आपल्या इथे जो श्रामणेर संघ आलेला होता बळेगाव येथून, तर आता पूर्णपणे वंदना घेण्यात आलेली आहे आणि आता सध्या ते जात आहेत भोजनासाठी. त्यानंतर होईल प्रवचन. तर पूर्ण blog पाहायचा आहे तुम्हाला, शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता सध्या आपण करूया थोडे बहुत कामं.
चलो झाले.
तर या पूर्ण आपल्या गावची मंडळी जे की सज्ज आहे आपल्या कार्यक्रमासाठी. आपला सूरज भाऊ आहे, चंदू भाऊ आहे, हा पण एक यूट्यूब चॅनल चालवतो आपला, आणखी एक चंदू भाऊ आहे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुल भाऊ पण आहेत आपल्यासोबत. तर मित्रांनो, आता मी पण थोडं काम करू लागतो, म्हणजे व्हिडिओ करल्यानं काय पोट भरत नसते. ठीक आहे, तर पूर्णपणे पाहत राहा.
आणि काही वेळानंतर सर्व श्रामणेर संघाला भोजनदान देण्यात आले. यशस्वीरित्या पाहू शकता आपण सर्व श्रामणेर बसलेले त्या भोजनाला. त्यानंतर गावातील मंडळी वाढण्यासाठी सज्ज होती. योग्य त्या त्या गोष्टी ज्या पाहिजे होत्या त्या पूर्णपणे त्यांना पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. अशा प्रकारे पूर्ण श्रामणेर संघाला भोजनदान योग्यरित्या देण्यात आले.
तर आपल्यासोबत आहेत आजच्या 1 जानेवारी म्हणजेच भिमाकोरेगाव शौर्य दिनाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुल शिवभगत. तर आपण आज विचारूयात की सकाळच्या सत्रामध्ये आणि दुपारच्या सत्रामध्ये पूर्ण नियोजन काय होतं ते ऐकूयात आपण थेट त्यांच्याकडून. तर सर, सांगा आपल्याला काय नियोजन होतं आजच्या दिवसात?
सकाळच्या सत्रामध्ये श्रामणेर संघाचं आगमन गावातील प्रमुख रस्त्याने थाटामाटात स्वागत करण्यात आलं.
बाय आले.
त्यानंतर श्रामणेर संघाच्या हस्ते पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण आणि त्यानंतर बौद्धवंदना आणि नंतर श्रामणेर संघाला भोजनदान.
चपल्या सोडल्या होत्या रे चपल्या होत्या रे. मगच घेऊ काय होती बाय आले.
आणि दुपारच्या सत्रामध्ये काय होतं सर?
दुपारच्या सत्रामध्ये भोजनदान झाल्याच्या नंतर श्रामणेर संघ पूज्य भदंत ते आम्हाला प्रवचन देतील. प्रवचन झाल्याच्या नंतर गावातील चिमुकल्या लहान मुलामुलींचे विजय शौर्य दिनानिमित्त भाषण होईल.
व अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे भंतेजीचे प्रवचनही दुपारच्या सत्रामध्ये झाले.
1 जानेवारी, या 1 जानेवारीला भीमा कोरेगाव येथे हजारो बाबासाहेबांचे अनुयायी, बौद्ध अनुयायी या सूर्यस्तंभाला, या सूर्यस्तंभावरील ही या गाव वीर पुरुषाची नावं आहेत, त्यांना अभिवादन करण्यासाठी.
आणि त्यानंतर सर्व श्रामणेर संघ त्यांच्या पुढच्या गावी निघाला.
अशा प्रकारे आजचा 1 जानेवारीचा शौर्य दिनाचा जो काही कार्यक्रम होता तो पार पाडण्यात आलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. जय भीम, बाय बाय.